विषयाचं नाव आहे ग गणिताचा. गणित म्हणजे आकड्यांचा खेळ. हा खेळ ज्याला जमला तो बुद्धिमान आणि प्रयत्न करूनही हरला तो सरळ सरळ निर्बुद्ध. गणित शब्द तसा पचनी पडायला अवघडच. कित्येकांचा याच्याशी छत्तीसचा आकडा. तसं पाहिलं तर गणिताचा स्वभाव एकदम रोखठोक. जमलं तर शंभर टक्के, नाहीतर चक्क शून्यावर दांडी. अधेमध्ये मांडवली वगैरे काही नाही. अगदी जन्मापासूनच आपली साथ गणिताशी. मूल जन्माला येताच वेळ पाहिली जाते. तिथेच पहिली ओळख आकड्यांशी होते. मग त्या दिवसाची तारीख, महिना, वर्ष हेही आकड्यातच. एकदा का ही संख्या, हे आकडे जोडले गेले की ते आयुष्यभर पाठपुरावा करतात. मुलाच्या जन्मवेळेप्रमाणे ज्योतिषशास्त्रात पत्रिका मांडली जाते. म्हणजेच इथेही पुन्हा आकडेमोड, गणित आलंच. शालेय जीवनात अगदी सुरुवातीपासूनच गणित सोबत करते. पुढे त्याची व्याप्ती वाढत जाते. पण एकदा का शालेय जीवन संपले की या गणिताची भीती थोडीफार कमी होते. सर्वच मुलांना गणित कठीण वाटते असे नाही. काही मुले त्यात पैकीच्या पैकी मार्क मिळवतात. संख्याशास्त्रात गुणवंत म्हणून ओळखले जातात. जीवनाच्या प्रत्येक वळणावर गणित पाठपुरावा करतच राहते. हे गणित तरी किती प्रकारचे? गणित व्यवहाराचं. कुणाशी कसं वागायचं, कसं बोलायचं, माणसं कशी ओळखायची, कुणाला जवळ तर कुणाला दूर ठेवायचं, कुणापासून सांभाळून राहायचं इत्यादी. हे व्यवहाराचं गणित. ज्याला जमलं तो जीवनात यशस्वी होतो. गणित वेळेचं. काळ कुणासाठी थांबत नाही. प्रत्येकाला हे दिवस, रात्र आणि त्यांचे तास सारखेच आहेत. या वेळेचा उपयोग करीत आयुष्यात काय मिळवायचं आहे, काय जपायचं आहे आणि काय सोडून द्यायचं हा हिशोब तर वैयक्तिकच. एक छोटीशी चूक इतकी महागात पडते की माणूस आयुष्यातून उठतो. त्याचं सर्वस्व लुटलं जातं. कितीही चूक सुधारण्याचा प्रयत्न केला तरी ती सुधारता येत नाही. उदाहरणच द्यायचं झाले तर कधी क्षणिक मोहापायी केलेली चोरी, रागाच्या भरात केलेली मारामारी, त्यातून झालेला घातपात, खून, जीवघेणी स्पर्धा जिंकण्यासाठी कोणताही विचार न करता उचललेले वाकडे पाऊल, या सर्वात ती व्यक्ती तर होरपळतेच, पण त्याचबरोबर त्या व्यक्तीशी संबंधित असलेले नातेवाईकही हवालदिल होतात. समाजात मान खाली घालावी लागते. मनस्ताप होतो तो वेगळाच.
म्हणजेच वेळेच्या गणिताला खूप महत्त्वाचे स्थान आहे. वेळेवर शिक्षण, वेळेवर नोकरी, व्यवसाय, वेळेवर लग्न, मुलं बाळं वगैरे. गणित पैशाचं. जीवन समाधानाने, शांतपणे आणि आनंदाने जगण्यासाठी सर्वात महत्त्वाची आणि गरजेची लागणारी गोष्ट म्हणजे पैसा. अन्न, वस्त्र, निवारा या मूलभूत गरजा भागविण्यासाठी पैसा हा हवाच. शिवाय कळत नकळत येणारे लहान मोठे खर्च, त्यासाठी पैशाची तरतूद हवी. असेल माझा हरी तर देईल खाटल्यावरी म्हणून चालणार नाही. नुसता पैसा मिळवून भागणार नाही, तर त्याचे योग्य प्रकारे नियोजन करून तो पैसा कशाप्रकारे सुरक्षित राहील आणि कसा वाढेल हे लक्षात घेऊन काम केले पाहिजे. एकंदरीत काय, गणिताशी नातं तोडून दूर राहता येणार नाही. गणिताशी बट्टी केलीच पाहिजे. धन्यवाद.